नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर सकाळी वॉकसाठी आले आहे. आजची तारीख आहे 30 डिसेंबर. म्हटलं चला मॉर्निंग वॉकने व्लॉगला सुरुवात करूया. वातावरण पण खूप छान आहे, थंड आहे.
9 वाजले, आज थोडासा उशीर झाला. 8च्या दरम्यान येते, म्हणजे 45 मिनिट्स वॉक करते, पण आज थोडासा उशीर झाला. बरेच दिवस झाले तुम्हाला पण झाडं नाही दाखवली, मला पण झाडं दाखवते. हे बघा, इथेच आहेत अबोलीची झाडं. मागच्या वेळेस मी दाखवली होती तेव्हा खूप फुलं होती त्यावर. ही सर्व एका लाईनमध्ये आहे ना अबोलीची झाडं आहेत. हे चिकूचं आहे झाड, हे पेरू आहे, हे पण चिकू आहे इथे.
पुढे आंब्याची, पेरूची झाडं पण आहेत.
3 चिकूची झाडं आहेत. फळझाडं कमी आहेत पण आहेत. ही आवडली मला, एवढी नाजूक फुलं आहेत, मला खूप आवडतात ही फुलं आणि पानं सुद्धा. थंडी आहे पण ऊन पण पडलंय छान. ही जी दिसते ना मागे माझ्या मॉलची भिंत आहे.
हे मला चालता चालता एक चाफ्याचं फूल पण मिळालं झाडावर. आता झाडावर फुलं जास्त नाही आहेत, पण जेव्हा बहर असतो ना तेव्हा भरपूर फुलतो चाफा. आणि मी म्हटलं ना इथे आंब्याची झाडं पण आहेत, तर इथे बघा एकाच ठिकाणी लावली आहेत सर्व आंब्याची झाडं. आणि या झाडाला मोहर पण आलाय डिसेंबर महिन्यातच. कैऱ्या दिसत आहेत छोट्या छोट्या. आजचा दिवस कसा गेला, दिवसभरात काय केलं, तसंच soham आलाय मुंबईला 26 डिसेंबरला. घरात काही चेंजेस पण केले आहेत, तर हे सर्व आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या आजच्या भागात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
झाली 45 मिनिट्स वॉक करून. चला मी जाते आता घरी. खाली वॉकला गेले होते ना, तर घरी आले, त्यानंतर ब्रेकफास्ट झाला आणि मग आता मी जाते मॉलमध्ये, ओबेरॉय मॉलमध्ये. तुम्हाला माहिती आहे आमच्या इथून अगदी जवळ आहे मॉल, म्हणजे अगदी भाजी आणायची असेल तरी आम्ही मॉलमध्ये जातो, इतक्या जवळ आहे. म्हणजे ह्या ठिकाणी एंट्री, इथून एंट्री आहे आम्हाला मॉलमध्ये. तर मॉलमध्ये जाते, मग काय मला थोडंसं शॉपिंग करायचं आहे. घड्याळामध्ये 1 वाजला आहे, तुम्हाला दिसत असेल मागे. असं काही घरामध्ये काही वस्तू हव्या आहेत तर त्या घेऊन येते. थोडंसं घरामध्ये चेंजेस केले आहेत ते पण दाखवते. सेफ्टी डोअर बनवलं आहे आम्ही.
हा बघा, हा लावलाय सेफ्टी डोअर. थोडा वेगळा कन्सेप्ट आहे म्हणून दाखवते तुम्हाला. बाहेरून पण दाखवते, त्याआधी तो कसा बनला याचं प्रोसेस पाहून घ्या. हे अशा प्रकारे काम सुरू होतं. साधारण 8 ते 10 दिवस लागले दरवाजा बनवण्यासाठी. जेव्हा आम्ही इंटेरियर केलं ना तेव्हा सेफ्टी डोअर लावला नव्हता, कारण बरेच रिस्ट्रिक्शन्स होते त्यावेळेस. सेफ्टी डोअर लावायचंच नाही म्हणून सांगितलं होतं, पण आता ठीक आहे, आता त्यांनी अलाव केलंय. सेफ्टी डोअरच्या फिनिशिंगसाठी नॉर्मली सनमायका, लॅमिनेट, वेनियर प्रकार निवडतात किंवा रंगकाम केलं जातं. तर आम्ही त्यापैकी पेंट करायचं ठरवलं. सेफ्टी डोअरला असं हे रंगकाम केलं. फर्निचरला मॅचिंग पितळेचे हे ग्रिल बसवले.
आणि आता हा कंप्लीट झालेला सेफ्टी डोअर दाखवते तुम्हाला.
छान वाटतोय ना? हा असं हुक लावलाय असं आणि छोटीशी लाईट आहे. असा हा सेफ्टी डोअर बनवून घेतलाय.
आता किचनमध्ये काय केलंय ते दाखवते.
डिशवॉशर या ठिकाणी ठेवलाय सिंकच्या खाली. आधी इथे वॉशिंग मशीन होतं, तर एक मिनिट दाखवते तुम्हाला. मी आत्ताच भांडी लावली होती मशीनमध्ये, तर ते एक दिवस तुम्हाला दाखवेन ऑपरेट कसं करायचं. मी आत्ताच भांडी लावून घेतली होती. छान अशी गरम पाण्याने भांडी धुतली जातात.
किचनमध्ये वॉशिंग मशीन ठेवलं होतं ना, ते खूप अडचणीचं होत होतं.
त्यानंतर इथेही एक रॅक होतं भांडी ठेवण्यासाठी, तेही काढून टाकलंय.
ते मी आता आमचं गावचं घर आहे ना तिथे लावेन.
तर किचन हा आता असा दिसतो. पुढचे व्लॉग बघताना तुमच्या लक्षात येईल. वॉशिंग मशीन आता इथे वॉशरूममध्ये शिफ्ट केले. बेसिनची हाईट थोडी वाढवली, मग त्याच्या खाली वॉशिंग मशीन फिट झालं.
गेल्या पंधरवड्यात हे सर्व चेंजेस केले, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवून घेऊयात. आणि आता मी जाते मॉलमध्ये. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तिथे काय डेकोरेशन केलंय तेही बघू.
तर चला आता आपण मॉलमध्ये जाऊ. असं बॅक साईडने मी आले मॉलमध्ये आणि बघा किती गर्दी आहे.
हा असा एक कॅमेरा फिरवून दाखवते तुम्हाला लुक. आता 1 तारीखपर्यंत ही अशीच गर्दी असणार आहे. वेगवेगळ्या ब्रँडेड शॉप्समध्ये 50%पर्यंत पण डिस्काउंट आहेत. हॅमलीज हे लहान मुलांच्या खेळण्याचं शॉपसुद्धा आत्ताच 8 दिवसापूर्वी सुरू झाले. इथे मुलांची खेळणी, गेम्स, सॉफ्ट टॉईज हे सर्व अवेलेबल आहेत. आणि हे टाईम झोन, इथे पण बघा गर्दी केवढी आहे. इथे मॉलच्या एंट्रन्सलाच खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय. क्रिसमसच्या दिवशी हे डेकोरेशन केलंय. 1 तारीखपर्यंत ते असंच असणार आहे. या ठिकाणी मोठा भव्य असा क्रिसमस ट्री बनवला या ठिकाणी आणि त्याला लाईट्स, स्टार्स आणि वेगवेगळ्या डेकोरेटिव्ह आर्टिकल्सने सजवलंय.
खाली जाऊन तुम्हाला दाखवते. पूर्ण फिरून यावं लागतं ना.
Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and heaven and nature sing.
Body wash घ्यायचं होतं मला, तर मी या शॉपमध्ये आले आणि त्यानंतर गो फ्रेशमध्ये गेले.
बॉडी शॉपमधून घेतलं हे.
इथे गो फ्रेशमधून काही सामान घेतलं, फळं, भाज्या वगैरे.
49 रुपीजची एक पपई, रिझनेबल आहे.
इथेही पटापट घेतलं सर्व काही. थोडे ड्रायफ्रूट्स, मखाणे वगैरे असं काही घेतलं. छान इथे सर्व फ्रेश मिळतं. गो फ्रेशवरून सामान घेतलं, पण मग ते होम डिलिव्हरी देणार आहे. तर झालं माझं शॉपिंग. गर्दी होती सर्व ठिकाणी, त्यामुळे जास्त काही शूट नाही केलं मी. तर आमच्या सोसायटीमध्ये पण असं लाईटिंग वगैरे केली आहे. तर असं इथे साईडला हा मोठा स्विमिंग पूल आहे.
पुढे जो दुसरा पूल आहे ना, तिथे soham, इरा आणि सर्वजण आहेत. तर मी घरी जाऊन पुन्हा येते खाली, तर तेव्हा तुम्हाला तो पूल पण दाखवते.
तरी दुपारचे आता 4 वाजले. तर हा बघा, इथे आता कोणी नाही आहे म्हणून मी शूट करते, नाहीतर शक्य नाही होत. हा स्विमिंग पूल आहे, एक स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या बाजूलाच इथे हा बघा दुसरा. तिथे सर्वजण आहेत. soham आलाय दिल्लीहून आणि ते सर्व गेल्यात इराला घेऊन स्विमिंग पूलमध्ये. तर चला आपण पण जाऊया आणि तुम्हाला पण दाखवू. इथे सर्व ठिकाणी लाइटिंग्स वगैरे केल्या. असं साईडला इथे झाडांवर लाइटिंग्स केलेल्या आहेत, रात्रीच्या छान दिसतात त्या. <laughs> ए हिरू, झुबडी, ए झुबडी, काय कुठे आली तू?
हाय हाय करते. पकडून घे फोडून.
हा हा घेते.
तो परत येईल तर तो घे.
हा हा, चाली बसली आहे. हा
पाणी थंड आहे खरंच.
थंड आहे ना, असणार थंड.
दोनदा मी आलो, मग नंतर म्हटलं की नाही. मी मग दुपारी जातो, म्हणजे मग 1:30 ला येतो आणि 2ला बंद होतं तर.
चुकली.
हे बघ, आता रडते, तिला टाकायचंय.
बस.
मजा आली. असं तू करणार? हा, असं स्विमिंग. हा, या.
पाणी थंड आहे ना, तर एक दोन जणच आहेत पूलमध्ये, जास्त कोणी नाही आहे. इंडोअर गेम्स, जिम हे सर्व फोर्थ फ्लोअरला आहे. मुलं इथे आहेत, मजा करतायत. तर असा गेला आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.